दुधगंगा वेदगंगेत पाणी सोडा, आमदार सौ जोल्ले यांनी केली महाराष्ट्राकडे मागणी. दुधगंगा आणि वेदगंगा नदीमध्ये पाणी सोडण्यात यावे आणि निपाणी चिकोडी विभागातील शेती वाचवावी अशा मागणीचे निवेदन निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे दिले. निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. कुर्ली तालुका चिकोडी येथे सदिच्छा भेट व कुर्लीवासियांतर्फे सत्कार प्रसंगी या मागण्या करण्यात आल्या. सध्या पाणी समस्या भेडसावत असून वेदगंगा नदीतीरावर असणाऱ्या अनेक गावांना पाणी कमी पडत आहे. त्यासाठी वेदगंगा नदीत पाणी उपलब्ध होणे गरजेचं आहे. पाटबंधारे विभागाच्या पाणी नियोजनाबद्दल अधिकाऱ्यांशी बोलणे झाले असून दुधगंगा नदीप्रमाणे वेदगंगा नदीलाही नियोजनबद्ध पाणी सोडण्यात यावे व तोडगा निघून पाणी समस्या कायमस्वरूपी सुटावी यासाठी आपण लक्ष घालून प्रयत्न करावेत. याचबरोबर कर्नाटक व महाराष्ट्रातील म्हाकवे परिसरातील रस्त्याबाबत दखल घेऊन ते पूर्ण करावेत असे सांगितले. आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्ष विश्वनाथ पाटील, के.डी. पाटील, सुरेश पाटील, संजय शिंत्रे, सुरेश पाटील, रणजित पाटील, सतीश पाटील, सरस्वती चौगले, ग्रामपंचायत सदस्य किरण निकाडे, अमर निकाडे, अमोल माळी, युवराज पाटील यांच्यासह अन्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कुर्लीहून शिवाजी बोरे.
आपल्या लोकप्रिय आमदार जोल्लेताई, गावातील सर्व प्रतिष्ठित लोक, प्रामुख्याने गावचे सरपंच, गावचे ग्रामपंचायत सदस्य, गावातल्या वेगवेगळ्या सोसायट्यांचे पदाधिकारी, संस्थांचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, मी नेहमी असं म्हणत असतो की संपूर्ण जगामध्ये 700 कोटी लोक आहेत. आपले भारतीय किती आहेत? 121 आहेत. वाढत जाते पण 121. तर या 700 कोटी लोकांचा प्रत्येकाचा प्रत्येक सेकंद ठरलेला असतो. ते आज मला खरं वाटतं, कारण जोल्लेताई आणि मी खूप वेळा भेटायचं ठरवलं, परंतु ते भेट होत नव्हतं. त्यांचा सेकंद आणि माझा सेकंद ठरला होता त्या आज.